नमस्कार, सत्य परिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यातील कोरेगाव भीमा येथे आज दोनशे सातवा शौर्य दिन साजरा केला जात आहे. कोरेगाव भीमा इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो आंबेडकरी अनुयायी भेट देत असतात. मात्र मीरा bhayandar मधील अनुयायांसाठी भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. भारतीय समाज उन्नती संघ व कामगार संघटनेकडून या विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली. शूरवीरांना नतमस्तक होऊन मानवंदना देण्यासाठी नवघर नाका येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सामूहिक मानवंदना अनुयायांकडून देण्यात आली.
आम्ही भारतीय समाज उन्नतीच्या माध्यमातून नवघर नाक्यावरती हा प्रोग्राम घेण्यात आला आहे आणि प्रोग्राम भीमा कोरेगाव, जो भीमा कोरेगाव हा आजपर्यंत कोणालाही माहिती नव्हता आणि आम्ही ह्या मीरा bhayandar मध्ये पहिल्यांदाच हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आणि आयोजित करताना प्रोग्राम हा एकदम म्हणजे, अ, चांगल्या प्रकारे, अ, प्रोत्साहन भेटलं आहे. आणि प्रोग्रामचं आयोजक माझे सहकारी सर्व बंधू मतलब, अ, मोहन दामले झाले, अ, आणि, अ, उमेश शिंदे, परत आपले राजेश, अ, सोलंकी, अनेक इथले आणि ब-, कामगार, अ, कामगार संघटनेचे जे पंकज, अ, अध्यक्ष आहेत ते आणि त्यांचे सहकारी सर्वांनी आम्हाला साथ दिली आणि तो प्रोग्राम पूर्णपणे सक्सेस झालेला आहे. आणि नवघर नाक्यावरती अनेक आम्ही ह्याच्या पुढेही प्रोग्राम भारतीय समाज उन्नतीच्या माध्यमातून घेण्यात येईल.
आज एक जानेवारी अ, मध्ये आपण नवघर नाका bhayandar येथे या विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. आपण हरवर्षी आंबेडकरी अनुयायी, बहुजन समाजाचे अनुयायी पुण्याला भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी अठराशे अठराला जो अ, ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशव्यामध्ये जो युद्ध झालं होतं त्याच्यामध्ये पाचशे महाराणी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कसं श- शरणागती पत्कराला भाग पाडलं आणि अ, त्याच्या ह्या युद्धाचं आज आपण इथे अ, त्या युद्धाला स्मरण करून आपण भीमा कोरेगावला आपण अ, त्या शूरवीरांना, महाशूरवीरांना आपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, अभ- अभिवादन करण्यासाठी जात असतो. परंतु आपण तिथे जातो, हा इतिहास फक्त आपल्या बहुजन समाजातील, आंबेडकर समाजातील अ, व्यक्तींपुरता मर्यादित राहिला असून हा कुठेतरी गावोगावी लोकांमध्ये अजून सर्व समाजातील बहुजन मार्ग वर्गापर्यंत हा पोचावा ह्या हेतूने आम्ही भारतीय समाज उन्नतीमार्फत आणि नवघर नवघर कामगार नाका यांच्यामार्फत हा आम्ही इथे उपक्रम राबवला आणि भीमा कोरेगाव अ, या विजयस्तंभाची प्रतिकृती आम्ही इथे उभारली. इथे आम्हाला मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक मान्यवर इथे उपस्थित राबली आणि एक शौर्य दिनानिमित्त अ, इथे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला.